नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 5785 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2200 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 231 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 15,745 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी आवक आलेली 240 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2250 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कांदा.